शेवगावमध्ये दिव्यांगांसाठी मोठा दिलासा, एकोणपन्नास जणांना मिळाले मोफत कृत्रिम हातपाय. शेवगाव ग्रामीण रुग्णालयात एकोणपन्नास दिव्यांगांना मोफत कृत्रिम हात, पाय, कॅलिपर्स वाटप. शेवगाव ग्रामीण रुग्णालयात दिव्यांग बांधवांसाठी आयोजित करण्यात आलेल्या एक दिवसीय कृत्रिम अवयव प्रत्यारोपण मोफत शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात एक्क्याऐंशी दिव्यांगांची तपासणी करून त्यापैकी एकोणपन्नास लाभार्थ्यांना तात्काळ कृत्रिम हात, पाय व कॅलिपर्स मोफत वाटण्यात आले. शिबिराचे उद्घाटन तहसीलदार आकाश दहाडदे यांच्या हस्ते करण्यात आले. गटविकास अधिकारी सोनल शहा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दर्शना धोंडे व अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या शिबिरात एलिम्को कानपूर संस्थेच्या तज्ज्ञांनी दिव्यांगांचे मोजमाप करून त्यांना त्याच दिवशी कृत्रिम अवयव बसवले. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे दिव्यांगांना एका ठिकाणीच सर्व सुविधा मिळाल्यामुळे वेळ, पैसा आणि मानसिक त्रास टळला. सावली व प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, स्वयंसेवकांनी आणि वैद्यकीय पथकाने हे शिबिर यशस्वी केले. दिव्यांगांसाठी रेशन कार्ड व घरकुल योजनेबाबतही शिबिरात ठोस आश्वासने देण्यात आली. दिव्यांगांच्या चेहऱ्यावर समाधानाची झळक पाहायला मिळाली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.